हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel. मी किरण तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी आले आहे गावी सासरी आणि एक आठवडा झाला काही व्लॉग वगैरे बनलाच नाही, कारण फंक्शन्स हे ते, त्यामुळे जास्त व्लॉगिंग करता नाही आलं. आणि आज फायनली आम्ही आमच्या घराची deep cleaning करतो आहे आणि सहा महिन्यातून एकदा ही deep cleaning होतेच गणपतीच्या वेळेला आणि त्यानंतर आमच्या गावची जत्रा असते त्यावेळेला. तर आता दोन दिवसावर गावची जत्रा आहे, सो त्यासाठीच आज deep cleaning करायचं ठरवलं आहे. त्यासाठी सगळी भांडी आहेत ती काढून वगैरे घेते आहे आणि मी भांडी काढतानाच ती व्यवस्थित सॅग्रिगेट करून घेते आहे, म्हणजे स्टीलची एका बुट्टीत आणि जर्मनी वगैरे एका बुट्टीत, कारण स्टील भांड्यांसाठी आम्ही वे
हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel. मी किरण तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर हा पसारा बघून तुम्हाला कळलं असेलच की आज आम्ही करणार आहोत deep cleaning. ॲक्च्युली दोन दिवसावर आमच्या गावची जत्रा आहे, तर त्यानिमित्त घराची साफसफाई आज आम्ही करणार आहोत. आणि बरेच दिवस झाले ब्लॉग बनवता नाही आलं आणि आज मी ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. सो शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा.
तर इकडे बघू शकता हे दोन्ही रॅक्स खाली करून घेतलेले आहेत. इकडे एका भा जर्मनी भांडे घेतलेले आहेत, बाकीचे स्टीलचे भांडे आहेत, अजून थोडीफार खाली करायचे आहेत. आणि इकडे हे सगळे डबे जे असतात ते सगळे असे खाली करून घेतलेले आहेत. तर सगळी भांडी वगैरे घेऊन गच्चीवर नेऊन ठेवून आली, कारण तिकडेच आम्ही सगळं भांडी वगैरे वॉश करणार होतो आणि तिथे सुकवायलाही इझी पडतील यासाठी. आणि डबे खाली केले होते, तर हे काही जुने सांडगे पापड आहेत, त्यांना ऊन दाखवत होते आई. आणि इथे ही आमची वरती एक रूम आहे, इथे भाडेकरू राहत होते रेंटनी. आत्ताच एक आठवडाभर झाला रूम खाली झाली आहे. आणि इकडे बघू शकता अशी ही रूम आहे आणि छोटंसं किचन आहे. तर रेंटने आम्ही ही दिली आहे आणि आत्ताच भाडेकरू सोडून गेलेले आहेत त्यांची पोस्टिंग झाल्यामुळे. आणि आता वरतीच आम्ही भांडी वगैरे साफ करून घेऊ. आणि जी जर्मनी भांडी असतात त्यांच्यासाठी काळा साबण वापरला जातो, ज्या त्यामुळे जास्त भांडी चकाकतात. कोण कोण वापरतो मला कमेंटमध्ये सांगा. पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे जर्मनी भांड्यांसाठी जो काळा साबण वापरतात तो.
रुही.
आणि इकडे रुही देखील मदत करते आहे. आणि सकाळ सकाळीच खूप जास्त ऊन आलं होतं, तरी पण पटकन अशी भा भांडी वगैरे आवरून घेतली, कारण अजून भरपूर खाली रूम्स वगैरे सगळ्या साफ करायच्या होत्या. सो आई आणि मी दोघी भांडी घासायला बसलो, फटाफट सगळी भांडी घासून घेतली आणि त्यानंतर मग खाली आम्ही जाणार होतो रूम्स वगैरे साफ करायला. आणि इकडे बघू शकता हाच तो साबण काळा. आणि इकडे बघू शकता मस्त अशी भांडी सुकत घातलेली आहेत. आणि त्यानंतर आम्ही मग खाली गेलो.
तर भा किचन फिफ्टी पर्सेंट आमचं आवरून झालेलं आहे, म्हणजे भांडी वगैरे स्वच्छ करून झालेली आहेत, अजून लावायचे आहेत. आणि वरतीच आम्ही ती वॉश वगैरे केली आणि आता बेडरूम स्वच्छ करायला घेतलेली आहे. आता पहिली बेडरूम आहे ती स्वच्छ करतो. चढा जाऊ बी घोड्यावर चढा, तिथे कोपरा फारच हे वाटायला लागला.
बापरे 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 बाप.
तर फटाफट जाऊबाई आणि मी दोन्ही रूमा साफ करून घेतल्या. सेल्फ वगैरे असतात तिकडे धूळ पडलेली असते, तर ती पुसून वगैरे घेतली, कारण वरचेवर इकडे हात नाही पोचत, आई एकट्याच असतात, त्यामुळे वर्षातून दोनदाच अशी सफाई होते. आणि त्यानंतर थोडासा आम्ही ब्रेक घेतला आणि हा जो लोकल कोल्ड्रिंक्स असतात त्याचा स्वाद घेतला.
तर बेडरूमही ऑलमोस्ट क्लीन झालेले आहेत आणि भांडी वरतीच सुकत घातली होती आणि पावसाचं वातावरण झालं आहे, त्यामुळे आता पटकन सगळी भांडी गोळा करावी लागणार आहेत.
तीन साडेतीनच्या सुमारास पावसाचं वातावरण झालं होतं आणि गेले दोन तीन दिवस असंच होतं आहे. हा टाईम झाला की ढगाळ वातावरण होतं आहे आणि मग धो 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 पाऊस पडतो आहे आणि आजही तसंच हो होईल या भीतीने पटकन आम्ही सगळी भांडी वगैरे आवरली आणि नंतर पाऊस पडला देखील. तर तिघींनी म्हणजे आई, मी आणि माझ्या जाऊबाईंनी पटकन सगळी भांडी वगैरे आवरून घरी खाली घेऊन गेलो आणि त्यानंतर मग जाऊबाईने किचन सेट केलं आणि मी हॉलमधली थोडीफार क्लिनिंग केली. अशा प्रकारे सगळ्यांनी मिळून क्लिनिंग केली. जवळजवळ सकाळी सात वाजल्यापासून आमचा टास्क हा सुरू होता आणि पूर्ण सगळं घर आवरायला रात्रीचे सात वाजले, म्हणजे बरोबर बारा तास आमचा हा कंटिन्यू टास्क सुरूच होता. आणि वर्षातून दोनदाच अशा प्रकारे होतो, त्यामुळे deep cleaning करावी लागते, कारण आई एकट्याच असतात, त्यामुळे वरचेवर त्या साफ करत असतातच, पण अशी डीपली क्लिनिंग वर्षातून दोनदा तरी होतेच. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये सगळं दाखवते आहे. अगदी पाच मिनिटाचा व्हिडिओ बनेल, पण जवळजवळ आठ ते दहा तास आम्हाला लागेल सगळं आवरायला. आणि काश जसं व्हिडिओमध्ये फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवता येते तसं रिअल लाईफमध्ये पण फास्ट फास्ट सगळं आवरलं असतं. पण असो, आठ तासाच्या आठ ते दहा तासांच्या कसरतीनंतर घर आमचं पूर्ण सेट झालं, थोडंफार म्हणजे deep cleaning झाली. अशा प्रकारे सगळं घर आवरलं आणि खूप हेक्टिक दिवस होता, तरी पण थोडंफार मी शूट केलेलं आहे, डीपली सगळं शूट नाही केलेलं. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुम्हीही मोटिवेट झाला असाल डीप क्लिनिंगसाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तुमचे ओपिनियन्स. आणि चला परत भेटूया नवीन एका व्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.